परराज्यातील सराईत चोरटे आता amravati जिल्ह्यात सक्रिय झाले आहेत. चारचाकी वाहनांची काच फोडून आणि डिक्की तोडून पैसे लंपास करणाऱ्या उत्तर प्रदेशातील टोळीला परतवाडा पोलिसांनी जेरबंद केलंय. अगदी फिल्मी स्टाईलने कॉलेज परिसरात गाडी फोडून पैसे चोरले, पण सीसीटीव्ही फुटेजने त्यांच्या कारस्थानाचा पर्दाफाश केला.
परतवाडा शहरातील छगनलाल कढी महाविद्यालय परिसरात घडलेला हा धक्कादायक प्रकार. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक काशीनाथ चव्हाटे यांनी महाराष्ट्र बँकेतून पैसे काढले आणि आपली पांढऱ्या रंगाची कार कॉलेजच्या आवारात उभी करून आत गेले. थोड्याच वेळात परत आल्यानंतर त्यांनी पाहिलं, गाडीचा कंडक्टर साईडचा काच फोडलेला आणि समोरील ड्रायव्हरमधून पैशांची थैली गायब. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन संशयित काळ्या मोटरसायकलवर कॉलेज परिसरात येऊन गुल्लरच्या सहाय्याने काच फोडताना आणि पैसे घेऊन पसार होताना स्पष्ट दिसले. तक्रार मिळताच परतवाडा पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू केला. पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार परतवाडा पोलिसांच्या डीबी पथकाने या टोळीचा मागोवा घेतला आणि सीसीटीव्हीच्या मदतीने आरोपींची हालचाल अंजनगाव मार्गे अकोटकडे असल्याचे समजले. पुढील तपासात दहा ऑक्टोबर रोजी खामगाव शहरात बँक परिसरात संशयास्पद हालचाल करणारे दोन इसम दिसले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत विशाल सिंह प्रमोद कुमार वयवर्ष चाळीस आणि बुद्धेश्वर उमाशंकर करवाल वयवर्ष अडतीस या उत्तर प्रदेशातील दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये रोख, तीन मोबाईल आणि एक मोटरसायकल, हेल्मेट, शर्ट पाकिट आणि गुल्लर असा एकूण एक्क्याण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपींनी यापूर्वीही परतवाड्यातील गुजरी बाजार परिसरात डिक्की तोडून चोरी केल्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींवर देशभरात विविध राज्यांमध्ये गुन्हे नोंद असून यापूर्वी संभाजीनगर आणि बंगळूर येथे शिक्षा भोगल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. परतवाडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार नागरिकांना आवाहन करतात आहेत की बँकेतून पैसे काढल्यानंतर कोणतीही बॅग वाहनात सोडू नये. कोणीतरी पाठलाग करत असल्याची शंका आल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. परराज्यातील गुन्हेगारांना पकडून परतवाडा पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिले, गुन्हे कितीही चतुराईने केले तरी पोलिसांची नजर चुकवणं शक्य नाही.
चार चाकी फोडून पैसे चोरणाऱ्या उत्तर प्रदेशातील सराईत गुन्हेगार टोळीचा पर्दाफाश करून परतवाडा पोलिसांनी एक मोठं यश मिळवलं आहे. यातून नागरिकांनी सावध राहणं, वाहनात रोकड ठेवून न देणं आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास पोलिसांना तात्काळ कळवणं अत्यंत गरजेचं आहे.